काय आज मनामध्ये काय भावना आहेत?
भरपूर भावना आहे.
हा? काय वाटतंय आज?
काय नाही, आज हॅट्रिक पूर्ण करायला आलोय.
हा, हॅट्रिक पूर्ण करायला आहे. आणि आज लोकांना काय बैलापासून थोडस लांब राहावं यासाठी काय सांगताल? कारण
नाही, बैलाला फक्त थोडी विश्रांती भेटली पाहिजे एवढंच वाटतं की बैलाला 3 फेरं पाळायच्यात, परत उद्या 3 फेरं पाळायच्यात, त्यामुळे बैलाला विश्रांती भेटली पाहिजे, पब्लिकने सहकार्य केलं पाहिजे थोडस.
सगळी रेकॉर्ड तोडले ती, फक्त आता एवढं रेकॉर्ड तोडावं असं अख्ख्या महाराष्ट्राचं भारताचं म्हणणं आहे.
हो.
आणि आज ते पांडुरंगाची माळ आहे गळ्यात, 100% पूर्ण करावं असं मी व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतो. आणि बैल आलेला आहे, चला सगळेजण बाजूला.
पलीकडे घे.
दशम हिंद केसरी बकासुर, जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे ते मैदान म्हणजे पेडगाव.
आपण पेडगावच्या टेकडीवर आणि मला वाटतंय तिकडं खाली बकासूर आलेला असेल 100%. बघा किती गर्दी झाली, तुम्हाला इथूनच दाखवतो मी. 100% तिकडं बकासूर आलेला असणार आहे आणि आपण त्या ठिकाणी जाऊन बघूया बकासूर आला आहे का मैदानात. मग ती कोण आहे तिथं? तिथं कोण आहे? गर्दी झाली. आला का? बघा तिकडं आलाय बकासूर, आपण बघायला जाऊया. बघा इथं समोर बकासूर आहे, आताशी उतरलाय आणि लोकांना लाईन कशी लावली बघायला. एकदम शिस्तबद्ध अशी रांग लावल्यागत टेकडीवर उभं राहून बघायचं काम चालू आहे. आज नुसतं सेल्फी चालले ते. हा?
आज ट्रिपल हिंद केसरी होणार ओपन मैदानात आपला बकासूर.
अशी शांतता पाहिजे बघा. एखादा बैल नावारूपाला आल्यानंतरनं बघा त्याला म्हणजे असं प्रोटेक्शन द्यायला लागतंय. मालकाची पण फार मोठी तारांबळ होती, कारण लोकच एवढे असतात. आता बघितलं तुम्ही, सेल्फी काढायला, फोटो काढायला आणि बैलाला डिस्टर्ब होतं, कारण बैल पळायचा असतो, 3 फेरं पळायचा असतो. आणि बकासूरसाठी या ठिकाणं बघा जी जालन्याहून आले, जालन्याहून बैलगाडी क्षेत्रात जी सुज्ञ लोकं असतात ती बैलांना ताप देत नाहीत, परंतु बकासूरला ह्याच जागेवरती गेल्या वर्षी बांधलेला आणि तिथंच आत्ता बांधायचं काम चालू आहे. आता ही लक्ष्मण रेषा लावलेली, त्याच्या आत कुणी जाऊ नये.